बीडमधील संतोष देशमुख प्रकरणानंतर या प्रकरणातील सर्व आरोपींना मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणातील काही आरोपी राष्ट्रवादी काँग्रेसशी संबंधित असल्याचंही बोललं जात आहे. त्यामुळे राष्ट्रवादीची प्रतिमा मलिन होतीये. या प्रकरणामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची प्रतिमा मलिन होत असल्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या संदर्भात मोठा निर्णय घेतलाय. अजित पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसची संपूर्ण बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केली आहे. बीडमध्ये राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांचं वर्चस्व आहे आणि त्यांच्यासाठी हा निर्णय मोठा धक्का मानला जातोय. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची बीड जिल्हा कार्यकारिणीची बरखास्त करण्यात आली आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी विष्णू चाटे हा राष्ट्रवादी काँग्रेसचा तालुका अध्यक्ष होता. संतोष देशमुख हत्या प्रकरणात विष्णू चाटेचं नाव आल्यानंतर त्याला तातडीने निलंबित करण्यात आलंय. त्यानंतर राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी बीड जिल्ह्यातील कार्यकारिणी बरखास्त करण्याचा निर्णय घेतलाय.